गोकाक धबधबावरती सुद्धा पोलीस बंदोबस्त व प्रवासी मित्र यांच्याकडून कडक तैनात केले आहे. नुकताच झालेल्या लोणावळा व काळम्मावाडीच्या घटनेची बाब लक्षात घेऊन गोकाकच्या धबधबावरती कोणताही दुर्घटना होऊ नये याची खबरदारी घेऊन प्रवासी नागरिक यांच्या सुरक्षेसाठी कडक बंदोबस्त करण्यात आली आहे. या गोकाकच्या धबधबावरती नुकताच सोमवारी एक मुलगी बॅग घेऊन पाण्यातून जात होती. त्यावेळी पाय घसरून पडली, पण सुदैवाने त्यावेळी प्रवासी मित्र व पोलिसांनी त्या मुलीचे हात धरून बाजूला केले. त्यामुळे ती मुलीचे जीव हात नुकसान झाले नाही, फक्त बॅग पाण्यातून वाहून गेली. अशी दुर्घटना होऊ नये यासाठी नागरिकांनीसुद्धा स्वतःची काळजी स्वतः घ्यावी अशी यावेळी पोलीस मित्र व पोलिसांच्याकडून यावेळी कळविण्यात आली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनल लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा. यावेळी police constable A S Vaddar तसेच स कर्नाटक सरकार प्रवासी मित्र S S Hadaginal, S S Kalkutri यावेळी उपस्थित होते.
ಇಲಾಖೆಯಿಂದ ಪ್ರವಾಸಿ ಸೇವೆ ಮಾಡ್ತೀವಿ. ನಾವು ಎಷ್ಟೋ ಕೇರ್ಫುಲ್ ಮಾಡಿದ್ರು ಸಹ ಪಬ್ಲಿಕ್ಕು ತಮ್ಮ ಹುಷಾರ್ ಮೇಲೆ ಸೇಫ್ಟಿ ಅನ್ನೋದು ಯಾವಾಗಲೂ ನೋಡ್ತಾರೆ. ಎಲ್ಲರೂ ಅನುಸರಿಸ್ಕೊಂಡು ತಮ್ಮ ಸೇಫ್ಟಿ ಮುಂದುವರ್ಸ್ಕೊಂಡು ತಾವು ಪಬ್ಲಿಕ್ನಲ್ಲಿ ಟೂರಿಸ್ಟ್ ಆಗಿ ಅವ್ರು ನೋಡಿದ್ರು ಸಹ ಸೇಫ್ಟಿ ಇಟ್ಕೊಂಡು ತಮ್ಮ ಜೀವನದಾಗ ಸೇಫ್ಟಿ ನೋಡಿಕೊಂಡು ಒಳ್ಳೆ ರೀತಿ ಪ್ರವಾಸ ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ ನಾವು ಒಂದು ಡ್ಯೂಟಿ ಮಾಡ್ತೀವಿ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊಂಡು, ಹಾಗೆ ಪಬ್ಲಿಕ್ಕು ಸಹ ಡ್ಯೂಟಿಯಲ್ಲಿ ಒಬ್ರಿಗೆ ಇದ್ದವ್ರಿಗೂ ಯಾವ ತೊಂದರೆನೂ ಆಗ್ದಂಗೆ ಅನುಸರಿಸ್ಕೊಂಡು ತಾವು ಎಂಜಾಯ್ಮೆಂಟ್ ಆಗಿ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಈ ಪ್ಲಸ್ದಲ್ಲಿ ಯಾವುದು ಜೀವಕ್ಕೆ ಹಾನಿ ಆಗ್ದಂಗೆ ಹೋಗ್ಬೇಕಂತ ನಾವು ಕಳ್ಕಳಿಯಿಂದ ಕೇಳಿಕೊಳ್ತೀವಿ.